अहो बाई, काय करताय?
पाणी गळतंय.
अहो, ती शेड एवढीच आहे, एवढीशीच जागा आहे ती.
तुम्ही इथे उभे राहा.
काय चाललंय यांचं?
पाणी गळतंय, पाणी गळतंय.
आ?
पाणी गळतंय ना. तुम्ही एक काम करा, तुम्ही इथेच आहे, इथेच आहे.
बाई, पाऊस पडतोय, पाणीच येणार, लिंबू सरबत नाही येणार. बाई, हसला तर तुमचं लिंबू सरबत उडालं हो सगळं. It's okay, it's okay.
अहो, पडला, अहो, सावकाश, सावकाश, भिजला असेल.
नाही नाही. ओ हा प्रिया, हा अगं नाही, तो पाऊस पडतोय, जरा उशीर होईल.
टिप टिप बरसा पानी,
नाही नाही, मी निघालोय, ऑफिसमधनं निघालोय. हा थोडासा उशीर.
पानी ने आग लगा दी, आग लगी दिल तो
प्रिया, अगं काय झालंय, मला टॅक्सी पण. बाई, मी बाई बोलतोय. <laughs> अगं प्रिया, बाई, फोन चालू आहे, फोन.
तेरी या. रोमॅन्टिक वातावरण.
नको, पण फोन चालू आहे ना माझा, Please.
Sorry sorry.
हा हॅलो, हा ग प्रिया, अगं पाऊस पडतो तर माझ्या हातात आहे का ते? अशी काय करतेस तू? अगं रिक्षा नाही मिळत आहे माझा. एक सेकंड बाई, काय आलं, थंडी वाजते? हॅलो, हा अगं प्रिया, अगं आता माझ्या हातात आहे का पाऊस? मी पाडतो का वरतून? अगं नाही, माझं ऐक. हा मी बघतो, टॅक्सी रिक्षा काही मिळत नाहीये, मी येतो. Yes yes, हा हा, it's okay.
Thank you, thank you. पडला असता तर मग.
अगं मी प्रिया
Thank you so much. आईने गिफ्ट केलाय माझ्या.
हा ठीक आहे ठीक आहे. अगं प्रिया, मी मागच्या,
Thank you, thank you, खरंच thank you. एवढं महागात पडलं असतं मला तर विसरून गेले असते अशीच.
प्रिया, अगं बाई, it's okay, it's okay.
Thank you.
हा नाक नाही पडलंय, रुमालच पडलेलं.
चांगला होता.
बाई प्लीज हसू नका, खूप वाईट हसता तुम्ही, प्लीज.
Sorry sir.
Hello, हा अगं नाही नाही, सुनीता कुठून आली मध्ये? सुनीता नाहीये, अगं सुनीता नाहीये सोबत.
आज रपट जाए तो हमें ना उठाइयो, हमें जो उठाइयो तो खुद भी फिसल जाए.
अगं ती, अगं प्रिया माझं ऐका ना. अगं प्रिया, अगं तसं बाई, ओ बाई, काय करताय? मी फिसल गयो
वा वा,
जर नीट उभा राहा ना. पाऊस तुमचं काय चाललंय मध्ये यार?
गाणी सुचतायत.
हॅलो, अगं मी नाहीये, सुनीता नाहीये, सुनीता ऑफिस सोडून गेली.
खुद भी फिसल जाए. आज रपट, आज रपट जाए तो हमें ना उठाई.
हॅलो, का
प्रिया गर्लफ्रेंड वाटतं तुमची.
बायको आहे माझी, बायको. हा, बायको आहे.
सुनीता गर्लफ्रेंड वाटतं तुमची.
हा, तुम्हाला काय करायचंय?
दोन दोन.
तुम्हाला काय करायचंय? गप्प बसा ना, आपलं काम करा ना.
Sorry sorry.
Hello Priya, अगं नाही बाळा, ऐक, शांतपणे ऐक. अगं दरवेळेच नाहीये, शांतपणे ऐक. सुनीता गेली, ऑफिस सुटल्यावर गेली. मी आता एका शेड खाली उभा आहे. पावसा हा, तुमचं काय चाललंय?
लवली गार्डनची शेड आहे ना तिथे.
अहो, माझा फोन आहे, मला बोलू द्या ना.
त्यांना कळायला पाहिजे ना कुठे एक्झॅक्ट.
कशाला मी सांगतोय.
बरं ठीक.
हॅलो, अगं नाही नाही, लवली गार्डन नाही आहे. अगं नाही, लवली गार्डन नावाची चायनीजची गाडी आहे, त्याच्या शेडमध्ये आहोत.
शेड आहे.
अगं ऐक ना, लवली, अगं नाही, सुनीता सोबत लवली, अगं लव
काय झालं?
बाई, तुम्ही का लवली?
वा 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 वा.
आता I lovely तर लवलीच सांगणार ना. आता आय लवलीच आहे ना ताई, काय आहे? का माऊली आहे का पाऊली आहे का गाव काय आहे?
आपण कशाला काय काय गरज काय उगाच?
लवलीच सांगणार ना. सॉरी सॉरी, मदत करत होते.
मी मागितले का मदत? नकोय मला तुमची मदत.
तसं नाही,
अहो बाई, तुम्हाला माहिती ना, माझी बायको एक नंबरची संशयी आहे, माहिती आहे. तिला असं वाटतं की मी आता सुनीताला घेऊन त्या लवली गार्डनमध्ये गेलोय. बाई प्लीज असं नका करू यार.
मी बोलू का त्यांच्याशी?
कशाला नको, मी बोलेन. हा, हॅलो प्रिया, अगं नाही आहे, त्या कोणतरी वेगळीच बाई आहे, ती गेली माहिती नाही. अगं ऐक, मी एक काम करू, तुला व्हिडिओ कॉल करू का? म्हणजे तुला पटेल.
हा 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 हा
हा हा हा हा, मी व्हिडिओ कॉल करतो. हा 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 हा, म्हणजे तुला पटेल मी सुनीता सोबत नाही. हा, लगेच व्हिडिओ कॉल करतो, एक मिनटं.
यार.
बाई, मी तुमच्या पाया पडतो, मी आता व्हिडिओ कॉल करतोय.
करा करा. हा, मी नाही दिसत.
प्लीज तुम्ही दिसू नका, तुमचा चेहरा दाखवू नका, नाही तर तिला वाटेल मी की पराया औरत के साथ तुम्ही हिंदी का बोलतोय.
नाही नाही, दाखवतच नाही. कशाला बोलताय?
ऐका ना बाई प्लीज.
मी नाही दाखवत चेहरा, मी लपवते चेहरा.
हा नको, तुम्ही खाली बसा, खाली बसा, व्हिडिओ कॉलमध्ये दिसू नका.
मी खाली बसते.
हा खाली बसा, खाली बसा, हा खाली बसा.
नाही दिसत मी, दिसत मी खाली.
हा हा, हॅलो प्रिया,
नाही प्रसाद, तू खोटं बोलतोयस माझ्या बरोबर. मला माहिती ती सुनीता तिथे आहे.
अगं
मला माहिती ती सुनीता माझ्या संसारात का विष घालवतीये.
अगं नाही बाळा, इथे कोणी नाही. का मी व्हिडिओ कॉल केला? हा बघ, फक्त लांब तिकडे बाबा बसले, बाकी कोण नाही.
नाही नाही, मला
हे बघ गुंडी, मी सगळं दाखवतोय. गुंडी नाहीये मी.
गुंडी
गुंडी please, Gundi you are my life. Gundi you are my love.
खरं बोलतोयस प्रसाद तू?
Gundi you are my world.
खरं बोलतोयस ना?
Gundi you are my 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 सगळंच. हा
I love you Prasad. I am sorry Prasad, sorry.
Namma वेडी, उगाच काय पण विचार करतेस.
जाऊ दे सगळं, जाऊ दे.
येस,
ऐक ना, छान पाऊस पडतोय, तू येताना कांदा भजी प्लेट घेऊन ये ना प्लीज.
या ॲज you से. तुला हवे काय काय
प्रसाद खोटारड्या! मला माहिती होतं तू खोटं बोलतोय. तुला काय वाटतं कपडा गुंडाळा म्हणून मला काय कळलं?
काय?
तू घरी आहे प्रसाद, मी दाखवते तुला.
अगं गुंडी कसला कपडा?
तू घरी आहे.
अहो तुम्ही डोक्यावर पडलात का? वरती कशाला आलात?
प्रिया बघत होते.
माझी बायको आहे, तिच्यात काय बघण्यासारखं? ती म्हणजे काय राणीच्या बागेतला पेंग्विन आहे?
नाही बघत होते.
तुम्हाला कळतंय का? आता तिला वाटलं असेल की सुनीतात माझ्यासोबत, ती तोंड लपवून फिरते यार.
मी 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 एक काम करते, मी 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 कन्सिव्ह करते त्यांना.
कन्सीव्ह नाही, त्याला कन्सीव्ह करणं नाही म्हणत, कन्व्हिन्स करते. हा, कन्सीव्ह मी.
कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स कॉंग्रॅच्युलेशन.
हा नाही झालं आता काँग्रेस कशाला करता?
नाही
आता ऐका ना जरा, शांत बसा.
सॉरी सॉरी सॉरी. मी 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 कोपरापासून नाही जोडले जाते
नको बाई, आता तुम्ही काही करू नका, मी कोपऱ्यापासून हात जोडतो. म्हणजे
आज जोड कोपरा.
माझं चुकलं, माझं चुकलं.
एक ऐका माझं, मी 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 काहीतरी करते.
नका नका काय करू, मी पाय पडतो, नका काय करू,
मग तुम्ही करा, तुम्ही करा, हो तुम्हीच करा.
मलाच करावं लागणार आहे.
एक काम, तुमच्या बायकोला हे गरमागरम भजी आवडतात की नाही?
हा.
गरमागरम भजी. मग तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्यासाठी आणि तुमच्या बायकोसाठी गरमागरम भजी घेऊन जा.
हा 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 हा
हा मग तुम्ही घरी जाल, दरवाजात उभे राहाल तर ती दरवाजा उघडेल.
हा हा
दरवाजा उघडल्या उघडल्या आधी आत काय येईल तर आधी अशा भजीचा पुडा आत येईल आणि मग हा वडा आत.
हा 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 आ
हा तुम्ही नवरा तुम्ही भजी तिकडे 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 भजी आणा तिकडे.
हा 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 ब हा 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 येस येस, मी जातो.
हा पाऊस येतोय, रुमाल पण गेला.
हा यायला तो पाऊस पडतो, ते प्लास्टिक बंदी झाले ना, मोबाईल कुठे?
दे माझ्याकडे दे, मी ठेवते माझ्या.
हा मी लगेच मजा घेऊन येतो. हा हा
बरं ऐका, तुम्ही चाललाच तर मग माझ्यासाठी एक प्लेट भजी घेऊन या.
हा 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 हा
आणि पैसे देते मी तुम्हाला.
हा हा चालेल, खड्ड्यात जा.
आणि
हा
बायको कॉलिंग. नको बाई, मी नाही उचलत. मी उचललं तर म्हणेल बाईने उचलला, कशाला उचलला, काय गरज होती. नाही उचललं तर का नाही उचलला माझा फोन? नक्कीच त्या कटकट नको, मी उचलते. हा ताई बोला, नमस्कार. हॅलो, हा हे ना तुमचे ते गेलेत, भजी आणायला गेलेत. हो नाही खरंच बघा हो, काय रोमॅन्टिक वातावरण आहे नाही. खरं तर या रोमॅन्टिक वातावरण तुम्ही इथे पाहिजे होतात, पण हे भाग्य नेमकं मला लागलंय बघा ना. हो काय म्हण, बरं ते आले की सांगते.
ओ ओ बाई, हो
अच्छा हा ठीक आहे, ओके. ठेवला.
माझा फोन.
बायकोचा फोन होता तुमच्या, बायकोचा फोन होता.
आ काय बोललात?
काय नाही म्हणलं, तुम्ही भजी आणायला गेलात, म्हणलं एवढं मस्तपैकी असं छान रोमॅन्टिक वातावरण आहे, एकत्र भजी खाण्याचा आनंदच वेगळा नाही. बरं त्यांनी तुम्हाला एक निरोप दिलाय, त्यांनी सांगितलंय की येता येता एक काम.
दीक्षिताकडे या.
हा कुस काय प्रेम आहे हो तुमचं एकमेक. तुम्हाला कसं कळलं?
कुठून आलीस, कशाला आलीस?
दीक्षितांकडे बोलवलं, काय झालं?
अगं दीक्षित म्हणजे माझे वकील, घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करायला बोलवलंय. अगं जा ना, पावसात धावून चौक बोला कुठेतरी.
वा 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 वा.
कसं समजू बाई? बाई नको, ऐका
नाही, एक बाईच एका बाईला समजू शकते आणि तीच तिला समजावून सांगणार.
ना.
तुम्ही आता अजिबात एवढं छोट्या मोठ्या गोष्टीवर नका चिडायचं, एवढं काय संशय घ्यायचा. हे पकडा,
सांगा तिला, सांग.
हे बघा ताई, हे बघा, तुम्ही माझा ऐका आता. हे ना सुनीता वगैरे जे काय आहे ना ती चौचाल बाई, काही नाही त्यांच्या आयुष्यात.
हा हा
ती आता ते मला सांगत होते, अहो ती गळ्यात पडली यांच्या.
हा
हो ती नाटकं करते, एक नंबरची 12 गावचं पाणी प्यायलेली बाई आहे, तुम्हाला सांगते.
हा
आणि आता तुम्ही त्या सुनीताला जाऊन सांगा, तिला सांगा आता तू नाही, आता मी आहे ह्यांच्यासोबत.
हा
बोला ना ताई.
हा हा हा
हा
हा
हा सांगते.
हा. काय काय बोलली प्रिया, काय बोलली?
सुनीता होती,
हा आणि काय
निरोप दिलाय. प्रसादला सांग तोंड नको दाखवू परत कधी.
मारला जाऊन कुठेतरी, अगं जा ना कुठेतरी, कशाला आली?
I'm sorry, I'm sorry, I'm sorry, I'm sorry, I'm sorry.
मारना जाऊन, गप्प बस.
मी फक्त मदत करायचं म्हणून मला वाईट वाटलं, स्त्री दाक्षिण्य म्हणून मी तुमची मदत.
घरातलं पण बंद केलं, बाहेरचं पण बंद केलं, काय करू आता?